सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल एक महत्वाचा मेसेज जो टेलिग्रामच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोच केला होता की महाराष्ट्र पोलीस भरती 2025 जे अपकमिंग आहे, जी 1 जानेवारी 2024 ते 1 जानेवारी 2025 पासून ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत अशा पद्धतीचा संभाव्य रिक्त जागा प्लस रिक्त जागा अशा पद्धतीने एकंदरीत ज्या काही जागा रिक्त असणार आहेत आणि एकंदरीत जे की काल टेलिग्रामच्या माध्यमातून सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये आपण सांगितलं होतं की 13,600 समथिंग जागा पाडण्याची शक्यता जोरात आहे. कारण की काल अधिवेशनामध्ये आपल्या महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की आम्ही एवढ्या एवढ्या जागांची भरती एवढं एवढं करणार आहोत. 21 पासून ते आज तागायत आम्ही 22, 23, 21 असेल अशा पद्धतीने 38,000 समथिंग जागांची आम्ही भरती केलेल्या आहोत आणि त्यानंतर मग आम्ही जे अपकमिंग भरती आहे 2025 ती सुद्धा लवकर लवकर करणार आहे असं त्यांचं एक बाईट होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की 13,600 समथिंग जागा पडणार होत्या. सो अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे की ह्या जागा कशा पद्धतीने पडतील, कधी पडतील, काय होणार आहे, खरंच जागा ह्या असणार आहेत का, कधी 10,000, कधी 13,000, कधी 14,000 समथिंग जागा रिक्त जागा, ह्या अशा पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला जी पाठीमागे घडलेली ती सांगतो आणि एकंदरीत काय होणार आणि भरती कधी पडेल आणि फिजिकलला किती दिवस आहेत, लेखीला किती दिवस आहे हे ठरलेलं आहे. त्या पद्धतीने एकंदरीत जे काही अंदाजित टाइम टेबल असेल पुढचं ते सगळंच्या सगळं तुमच्यापर्यंत आता प्रेझेंट करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय की अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन असते आणि महाराष्ट्रामध्ये लवकर लवकर तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल करतोय. सो पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती पहिला जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण की तिथंच पहिला मेसेज मी महाराष्ट्रामध्ये पहिला टाकलेला होता आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. त्यामुळे दोन्ही सुद्धा जे चॅनल आहेत, युट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. तर पाठीमागचं बघता एकंदरीत 10,000, 10,000, 10,000 2022-23 पोलीस भरतीचं फिजिकल मुंबईचं चालू असल्यापासून देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही 10,000 पोलीस भरती करणार आहोत, 10,000 पोलीस भरती करणार आहोत. त्यानंतर रिक्त जागेचा अहवाल असेल, मधल्या पिरियडमध्ये आलेला अहवाल असेल जो मार्च महिन्यामध्ये पोलीस महासंचालकांनी वित्त विभागाला सुपूर्द केलेला होता, तो अहवाल सांगतो तुम्हाला की कॉन्स्टेबल आणि चालकच्या फक्त 14,900 समथिंग काय असं काही जागा होत्या कॉन्स्टेबल आणि चालकच्या. तर आता काल जे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की आम्ही 13,600 समथिंग जागेची भरती करणार आहोत आणि ती लवकरात लवकर सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये एक 2-3 अडथळे आहेत, ते जर पार पडले तर पोलीस भरतीला एकदम परफेक्ट क्लायमेट आहे आताचं, पण त्यांनी योग्य ती पावलं लवकर लवकर उचलायला पाहिजेत. अजूनही सांगतोय की शेवटच्या टप्प्यामध्ये मी सांगतोय ह्या व्हिडिओच्या की काय होणार आहे आणि कशा पद्धतीने होणार आणि तुम्हाला काय करायला पाहिजे, एवढं मात्र नक्कीच. आणि जो आज ऐकेल तो वर्दीवरती असणार हे मात्र नक्कीच. त्यामुळं अधिवेशनामध्ये जे बाईट त्यांनी सांगितलेलं होती की विरोधी पक्ष जे होते त्यांनी जो प्रश्न विचारला होता पोलीस भरतीच्या माध्यमातून, त्याच्यावरती त्यांनी उत्तर दिलेलं होतं की आम्ही एवढे 38,000 पोलीस भरती केलेले आहोत आणि येणाऱ्या ह्या काही दिवसांमध्ये आपण काही महिन्यांमध्ये आम्ही 13,600 समथिंग जागेची भरती करणार आहोत. आता पाठीमाग 10,000 जागा, परत 13,000, परत 14,000 जागा, हे आकडे आहेत ते कमी जास्त होतच असतात. पण आजचा जो आकडा आहे कालचा जो आकडा त्यांनी सांगितलाय तो अभ्यासपूर्वक आहे आणि तो पॉईंट आहे, लक्षात ठेवा, कारण की खूप महत्वाचा आहे, कारण की त्यांनाच सगळी इन्फॉर्मेशन माहीत असते. एकंदरीत जागा रिक्त ह्या 20,000+ जागा आहेत, जसे की 4-5 घटक पकडून कॉन्स्टेबल आहे, चालक आहे, त्याचप्रमाणे SRPF आहे, त्याचप्रमाणे बॅट्समन आहे आणि कारागृह आहे. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचं की 20,000+ जागा हे रिक्त असताना सुद्धा त्यांनी 13,600 समथिंग जागेची परमिशन त्यांनी दिलेली आहे आणि हा आकडा हा 100% तेवढाच पडणार हे मात्र नक्कीच, कारण की कालचा जो डाटा होता तो परफेक्ट होता. मी ह्याच्या आधी सांगितलं होतं की 10,000च्या पुढे 100% भरती जाणार. ज्यावेळी पाठीमागचा अहवाल होता तो अहवाल तुमच्यापर्यंत मार्च महिन्यामध्ये वित्त विभागाला जो प्रेझेंट केलेला होता त्याच्यामध्ये सगळा डाटा होता, तो डाटा तुमच्यापर्यंत मी इन्फॉर्मेशन दिलेली होती, पूर्ण विश्लेषण दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की ह्यावेळीची पोलीस भरती ही 10,000+ असणार आहे. पाठीमागचे 2-3 व्हिडिओ मी बनवलेले आहेत की ह्यावेळीची भरती फक्त त्यातले त्यात मोठी असणार आहे, जास्त पण मोठी म्हणता येत नाही, कारण की पाठीमागच्या भरती तुम्ही 17-18 हजार, त्यानंतरची सुद्धा मोठ्या प्रमाणात 38,000 दोन भरत्यांमध्ये एवढी भरती पूर्ण केली आणि आताच्या घडीला सुद्धा 13,000 जर पकडलं तर भरपूर जागा होतात, लक्षात ठेवा या. आणि त्यानंतरच्या भरत्या ज्या आहेत त्या म्हणजे तुटपुंज्या भरत्या आहेत, अजूनही सांगतोय ज्यांना वर्दी हवी आहे त्यांनी बी सिरियसली, माझ्या बाबतीत तर बी सिरियसली, कारण मी कोणत्या पद्धतीने दुजाभाव करत नाही. अतिशय महत्वाचा प्रेझेंटेशनचा मुद्दा आहे तो म्हणजे हाच आहे की ही येणारी भरती त्यातल्या त्यात मोठी भरती आहे आणि त्यानंतरच्या भरत्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती बघायला गेलं तर 7 आणि 8 हजार, ते पण 2 वर्षानंतर. तुम्ही 2 वर्षानंतर वय किती असणार बघा, तुमची परिस्थिती तीच राहणार नाहीये, तुमची मेंटॅलिटी तीच राहणार नाही, जागा कमी होत चाललेत, कॉम्पिटिशन वाढत चाललेत, वारंवार सांगतोय वारंवार. आणि ज्या ज्या वेळी ठेचा लागतील त्या त्यावेळी आठवा लागतील, पण ठेच लागायच्या आधी, तुमचा अंगठा फुटायच्या आधी जो सावरतो त्याला गुरु म्हणतात, लक्षात ठेवायचं. जे गुरुपौर्णिमा झालेली आहे पाठीमागं, एवढंच सांगतोय की 13,000च जागा असणार आहेत, त्यामुळं तयारी करत असताना जोरात करा. प्रत्येक मुलगीचा प्रश्न होता, टेलिग्रामच्या माध्यमातून असेल किंवा भेटल्यानंतर असेल किंवा ऑफलाईन ऑनलाईन बॅच, त्यांचा पण प्रश्न होता की सर काय होणार आहे, की एवढ्या जागा पडतील का? तर 100% 10,000+ जागा आहेत, आत्ताच सांगतोय 10,000+ जागा ह्या 100% आणि कालचा जो डाटा होता तो परफेक्ट होता, 13,600 समथिंग जागा ह्या भरती पडणार म्हणजे पडणार. त्यामुळं तब्बल 3,000 जागा, 3,250, 3,500 जागा वाढलेल्या आहेत. या संधीचा फायदा घ्या, या संधीचा फायदा घ्या, लक्षात ठेवा. पुढं 2 भरत्या ह्या तुटपुंज्या भरती असणार, वारंवार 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 सांगतोय, त्यामुळे आतापासून तयारी लागा, जोरात तयारी करायची आहे. हे झालं जागांबद्दल सर, एवढ्या जागा पडणार आहेत का काय होणार आहे एवढं सगळं तुम्हाला मी सांगितलंय. आता ही भरती कधी पडेल तर गृह विभाग किंवा सिनियर विभाग किंवा ज्यांनी काही हे जे इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्यांनी पण सांगितले ऑक्टोबर महिन्यामध्ये ही भरती पाडणार आहोत. तर ऑक्टोबर म्हटल्यानंतर ऑक्टोबरचा एक महिना हा पूर्णपणे त्याच्यामध्ये जाईल, म्हणजे नोव्हेंबरचे एक 10-15 दिवस अशा पद्धतीनं. त्यानंतर 15 दिवस डेट वाढवतात, एक्सटेंड करतात. ती वाढवल्यानंतर त्याच्यामध्ये बघायला गेलं तर नोव्हेंबर मिड येईल आणि त्या पद्धतीनं डिसेंबर एंड किंवा जानेवारीपर्यंत ही जी फिजिकल असेल ती सुरू होण्याची शक्यता आहे. हे विदाऊट एनी पॉज, म्हणजे कोणीही विरोध न करताचा विषय आहे.
याच्यामध्ये जर झाला 2-3 घटकांचा विरोध तर त्याच्यामध्ये वयवाढीचा विषय आणि हाईट वाढीचा एक विषय 2-3 अजूनही कोणत्या पद्धतीने तरतुदीमध्ये चेंजेस झालेले नाहीत. जो महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम 2011 नुसार काही तरतुदी आहेत, त्या तरतुदीमध्ये चेंजेस करून आम्ही या या कारणामुळे या मुलांना हाईटची उंचीमध्ये वाढ किंवा त्या मुलांना जे बॅकवर्ड क्लासेस आहेत त्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, म्हणून आम्ही असं असं करणार आहे. हे सगळं करूनच मग भरती पाडावं लागते. अजून ते काही केलं नाही जास्त पद्धतीनं. दुसरी विषय की ज्या ज्यावेळी मुलांनी आवाज उठवलाय की आमचं वय वाढून गेले, आम्ही असं झालं तसं झालं, ते सरकारनं त्यांना होकार दिला, त्यांना शब्द दिले, पण शब्द पाळले नाहीत आणि त्याच्या पद्धतीने कोणत्याही पद्धतीनं वयवाढीचा विषय झालेला नाही. हे 2-3 मुद्दे आहेत जे खूप मोठ्या प्रमाणात मुलांना प्रॉब्लेम आणणार आहेत आणि मुलं रस्त्यावर उतरली रे तर मग हे भरती नोव्हेंबरची डिसेंबर, डिसेंबरची जानेवारी, जानेवारीची फेब्रुवारी असे करत पुढे पुढे जाईल. सरकार सध्या 5 वर्षे स्थापनेवरती आहे, त्यांना त्याचा काही संबंध होणार नाही. जेवढा लेट होईल तेवढा त्यांचा फायदा असतो, एवढं मात्र नक्कीच. त्यामुळे पोलीस भरती ही कोणत्याही अडथळ्यांशिवाय जर विचार करता गेलं तर 100% ऑक्टोबरच्या एंडपर्यंत किंवा नोव्हेंबरपर्यंत ही पोलीस भरती पडेल. पण जर प्रॉब्लेम झाले, विरोध झाला लोकांकडून तर 100% ही पोलीस भरती पुढे पुढे जाणार. आम्ही विचार करू, आम्ही हे करू, आम्ही ते करू, अशा पद्धतीने त्यांचं हे 1 महिना 1.5 महिना जाते, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख होत राहणार आहे. त्यामुळं ह्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला सहनच कराव्या लागतील, कारण की हे त्रिकालवादी सध्या आहे, कारण पाठीमागची हिस्ट्री आहे. पूर्ण कायम व्हिडिओमध्ये पाठीमागच्या काही गोष्टी सांगत असतो, कारण त्याचे धागे दोरे पुढे असतात, ते उमटत असतात, उमटत असतात. समजलं का म्हणतोय? सो अशा पद्धतीनं पोलीस भरतीच्या बाबतीत काल जे बाईट झाले गृहराज्यमंत्र्यांकडून 13,600 समथिंग जागा ह्या 100% तेवढ्याच असणार, किंबहुना 11-12 हजारच्या प्लस जागा ह्या असणार म्हणजे असणार, लक्षात ठेवायचं. आता गोष्ट खूप महत्वाची की सर मग जागा एवढ्या तर आम्हाला लेखीला किती दिवस, फिजिकलला किती दिवस? फिजिकल तुमचं डिसेंबर एंडपर्यंत किंवा जानेवारीपर्यंत जाऊ शकतं आणि फेब्रुवारी मार्च मुंबई वगळता फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान लेखी परीक्षा होईल आणि त्यानंतर एक महिन्यानं असं एक महिन्याच्या 1.5 महिन्याच्या अवधीनंतर तुमची मुंबईची आणि जिथे जिथे जागा जास्त आहेत, जिथे जिथे अप्लिकेशन जास्त आहे ना तिथे तिथं त्या लेखीला मात्र वेळ लागतोय. सो अशा पद्धतीनं मार्च महिन्याच्या आत मुंबईची सुद्धा लेखी होऊन जाईल, फेब्रुवारी एंडपर्यंत बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा इतर जिल्ह्याचा विषय होऊन जाईल. सो अतिशय महत्वाचा विषय होता की सर कसं कसं आणि कसं कसं पूर्ण इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत दिलेली आहे. आता मग सर आतापासून अभ्यास कसा करावा, काय करावा, अभ्यासाच्या पद्धती काय आहेत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कशा पद्धतीने विषय टॅकल करावे, सकाळी कोणता विषय घ्यावा, दुपारी कसा विषय व्हावा, हे सगळा विषय तुमच्या मेंटलनुसार चालू असतील. पण एक सायन्स आहे, ते सायन्स तुम्हाला पाळावं लागेल. परवाच आमचे जवळजवळ 4-4 6-6 तासाचे सेमिनार डेली होतात, एक 2-3 दिवसावरती सेमिनार चालूच आहेत, कारण की ऑफलाईनला जबरदस्त कोचिंग चालू आहे, जेवढं जमता येईल तेवढं परफेक्ट करतोय. अजून एक खूप गोष्ट महत्वाची अनाउन्समेंट करतोय, एक 2-3 अनाउन्समेंट आहेत तुमच्यासाठी अतिशय महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या मुलीला अकॅडमी लावायची आहेत तर रहिवासी अकॅडमी आपण चालू करतोय. या 15-20 दिवसामध्ये आपली सगळी प्रोसेस चालू होते, निवासीची सगळी सोय चालू झालेली आहे, ऑफलाईनची म्हणजे फिजिकलचं पण सगळी सोय चालू झालेली आहे, त्या पद्धतीनं लेखीची पण सगळी सोय करणार आहे. आणि अतिशय महत्वाची बॅच फक्त आणि फक्त 20 ते 30 मुली मी घेणार आहे. सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं असेल महाराष्ट्रामधून, ज्याला वर्दीमध्ये यायचं आहे प्रॉपर, आणि मी तुमच्या सोबत असणार आहे, लक्षात ठेवा, इथं ऑफलाईनला कायम तुमच्या सोबत असणार आहे.
समजते का म्हणतोय? तर ज्यांना ज्यांना पूर्ण महाराष्ट्रातल्या पहिली मुलींची बॅच चालू करतोय आणि थोड्या दिवसानंतर एक महिन्यानंतर आपण मुलांची बॅच चालू करतोय. सो मुलींसाठी अतिशय महत्वाची अनाउन्समेंट करतोय आणि पुढे लेखीसाठी काय करायचं आणि फिजिकलसाठी काय करायचं हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. सो ज्या ज्या मुलींना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा की ऑफलाईनला प्रवेश घेण्याबाबत, फक्त मुलींच्या बाबतीत. ज्या पहिल्या मुली 20 होतील किंवा 25-30 मुली होतील त्यांनाच फक्त ऍडमिशन देणार. नंतर कोणीही रिक्वेस्ट करू नका, सर व्हिडिओ लेट बघितलाय, असं झालंय तसं झालंय, प्लीज असं कोणीही म्हणू नका. पटकन मला मेसेज टाका, तुम्हाला आपली टीम मदत करेल, तुमचं नाव वगैरे नोंदीत घेईल आणि ज्यावेळी आपलं सगळं कंप्लीट होईल त्यावेळी तुम्हाला फोन येतील, त्यावेळी मात्र सगळी गोंधळून बॅग यायचं, असं यायचं की परत वर्दीवरच घरात जायचं, हे मात्र नक्कीच. त्यामुळे ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं त्यांनी त्यांनी ह्या व्हॉट्सअपवरती स्क्रीन नंबरवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय लगेचच मेसेज करून टाकायचा आहे. ही एक गोष्ट झाली महत्वाची अनाउन्समेंट. दुसरी गोष्ट अतिशय महत्वाचा विषय आहे, 2022-23 पोलीस भरती किंवा वनरक्षक भरती किंवा दारूबंदी पोलीस किंवा तलाठी जे आता अपकमिंग तलाठीची भरती आहे, अतिशय महत्वाची सुद्धा मोठी भरतीचा अनाउन्समेंट झालेला आहे. आरोग्य विभाग आहे, अशा पद्धतीनं अतिशय महत्वाच्या भरत्या ज्या आहेत त्या येणाऱ्या ह्या काही 3-4 महिन्यामध्ये पडणार आहेत. तर हा जो 3-4 वर्ष जो शांततेचा काळ आहे, त्या शांततेच्या काळामध्ये जो मुलगा जी मुलगी घाम गाळणार त्याचा निकाल 100% नासणार म्हणजे नासणार, लक्षात ठेवायचं. शेवटच्या 1-2 दिवसामध्ये किंवा एक आठवड्यामध्ये पळतोय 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 आणि ढीगभर पळून स्वतःचा हाल करून घ्यायला लागलाय, अजिबात पोस्ट निघत नाही, वर्दी निघत नाही. समजलं काय म्हणतोय? सो अतिशय महत्वाचा विषय की फिजिकलसाठी आता मुलांसाठी मुलींसाठी सुद्धा अनाउन्समेंट करतोय की ज्या मुलांची परिस्थिती नाही अशा मुलांसाठी आपण 300 रुपये पर महिन्यामध्ये आपण त्याच्यामध्ये वनरक्षक भरती, पोलीस भरती आणि दारूबंदी पोलीसचं तिन्हीचं तिन्हीचं फिजिकल आपण गायडन्स करतोय. बॅच चालू होऊन 20 दिवस झालेले आहे, अतिशय महत्वाचा रिझल्ट सुद्धा भेटलेला आहे. सगळं टाइम टेबल असतील, त्याच पद्धतीनं डायट असेल, दुखापती असतील किंवा वॉर्मअप असेल, कूलडाऊन असेल किंवा सर्किट ट्रेनिंग असेल, सगळंच्या सगळं व्हिडिओच्या माध्यमातून आपण तिथं पोस्ट करतोय आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये बदल झालेला लक्षात ठेवायचा. ज्यांना ज्यांना ह्या ऑनलाईन फिजिकल बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी ह्या व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे स्क्रीनवरच्या या ऑनलाईन फिजिकल बॅचला ऍडमिशन मिळण्याबाबत. दुसरी गोष्ट खूप महत्वाची, लेखीसाठी सगळ्यात महत्वाचा विषय आहे की पोलीस भरतीला क्वालिफाय झालेली मुलं म्हणजे फिजिकलला, हे फिजिकल नंतरच त्यांचं जे काही लेखी असेल ते चालू करतात. ह्या एका गोष्टीमुळे ह्या महाराष्ट्रातील मुलं, हे ग्रामीण भागातली मुलं आहेत ती मागं पडतात ह्या एका गोष्टीमुळे की बघूया फिजिकलला क्वालिफाय झालं तर नंतर लेखीचं बघूयात. पण लेखी गुणिले 2 आहे म्हणजे 50 गुणिले 2, 50 मार्कांचं फिजिकल गुणिले 2 म्हणजे 100 मार्कांची लेखी आहे. आणि ह्याला त्यावेळी कळते की ह्याला 50 मार्काचं फिजिकल होतं आणि 50 मार्काचं काय असेल ते 100 मार्काची लेखी होते. आणि नंतर मग ह्याला 50 मार्क जरी पडले लेखीला तर 50 आणि 50 100 मार्क झालं, जो एक्समॅनचा कट ऑफ सुद्धा लागत नाही, एक्समॅनचा कट ऑफ जास्त लागायला लागलाय. म्हणजे विचार करा बाकीचे कास्ट ह्या कितीपर्यंत जाऊन बसलेत. मग स्पर्धेविषयी माहिती माहित नाही, कट ऑफ विषयी माहिती माहित नाही आणि मी चाललोय वर्दीचे स्वप्न बघायला. अरे पहिला ह्याची सुद्धा अभ्यास करा, ह्याच्यावरती अभ्यास करा आणि मग टार्गेट सेट करा. तुम्ही काय करताय, बघूया पुढं बघूया पुढं असं म्हणत म्हणत 3-4 भरत्या ढकलत नेताय आणि शेवटची भरती लागली की मग आभाळ डोक्यावरती घेताय आणि मग काय कळत नाही, ह्याला भेटू का त्याला भेटू, कुणाचं गायडन्स घेऊ काय कळत नाही. पहिल्याच भरतीला प्रॉपर माणसासोबत जावा ना, संपला विषय.
पहिल्याच भरतीला. लहान वय आहे, 19-20 वर्ष, चल सोबत दाखवतो तुला काय असते वर्दी. विषय सगळे वेगळे आहेत, प्रत्येकाची मेंटॅलिटी वेगळी आहे. सो लेखीसाठी अतिशय महत्वाची अनाउन्समेंट करतोय की महाराष्ट्रामध्ये जे काही मागापासून 3-4 पोस्टची नावे घेतली, पोलीस भरती, वनरक्षक भरती, दारूबंदी, पोलीस तलाठी वगैरे, समाज कल्याण विभाग वगैरे, अशा पद्धतीने अतिशय महत्वाचं जवळजवळ आपली PDF batch होती, 4500 क्वेश्चन आहेत त्याच्यामध्ये. ग्रुप बी आणि ग्रुप सी लेवलचे आम्ही क्वेश्चन त्याच्यामध्ये मी आणि मॅडमांनी स्वतः घेतलेले आहेत. कारण की प्रत्येक विषयाला जर बघितलं, जर पोलीस भरतीसाठी 4 विषय, तांत्रिक विषय थोडासा वेगळा आहे, पण पोलीस भरतीसाठी मराठी ग्रामर असेल, गणित बुद्धिमत्ता असेल किंवा GKGS असेल, तर 25 25 25 जर पॅटर्न पकडला फॉर एक्झाम्पल, तर 20-20 प्रश्न हे सोपे आणि मॉडरेट लेवलचे असतात आणि 5-5 प्रश्न हे हार्ड लेवलचे असतात. म्हणजे 5 20 प्रश्न हार्ड लेवलचे. मग तुमचे हे 20 प्रश्न चुकले तर तुम्ही 80 वरती येऊन बसणार. 80 पैकी तुम्हाला 60 पडले तर इकडे 50 फिजिकलला प्लस 60, 110 स्कोर, काय उपयोगाचा नाही झालं. मग सर मी 4 मार्काने वेटिंगला आहे, सर मी 2 मार्काने वेटिंगला आहे, मी 6 मार्काने वेटिंगला आहे, मी 10 मार्काने वेटिंगला आहे, माझं होणार का, होणार का, होणार का? अरे पण जर तू बघितलास तर एका मार्कांवरती 12-12 जण, एका मार्कामध्ये 14-14 जण आहेत वेटिंगला. तू 4 मार्कांनीच म्हणजे विचार कर, 15 चौक 60 नंबर तुझा आहे, एवढी वेटिंग खाली होत नाही बाळा. मग ते वाट बघत वाट बघत पुढची भरती येते, माझं होणार माझं होणार म्हणून ते दुर्लक्ष करते, ती पण भरती गेली आणि त्यात बी नाव नाही, संपला विषय. ही वस्तुस्थिती मांडतो ह्या महाराष्ट्र पोलीस भरती, लक्षात ठेवा. तो अतिशय महत्वाची PDF batch आहे, ज्यांना ज्यांना हवी असेल त्यांनी त्यांनी लक्षात ठेवा. एका एका मुलग्यांना 3-3 पोस्ट काढले ते PDF वरती, मला माहित आहे, मुलगीनं कटऑफच्या काटावरती बसून ऑनलाईन फिजिकल बॅचमधले माझे विषय नाहीत. त्यामुळे ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल त्यांना त्यांना 341 पान आहेत, टोटल 341 पानाची PDF आहे, 4500 क्वेश्चन आहेत. हे जर परफेक्ट केला तर ह्यातलेच 10-12 100% प्रश्न येणार म्हणजे येणार. तर ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल, ही PDF batch वेगळी आहे, फिजिकल ऑनलाईन बॅच वेगळी आहे, लक्षात ठेवा. सो ज्यांना ज्यांना हवे असेल दोन्ही पाहिजे असेल दोन्ही सुद्धा, पण आजपासून पुढच्या एक महिन्यामध्ये हे 4500 क्वेश्चन परफेक्टच करा, परफेक्टच करून टाका. ग्रुप बी ला सुद्धा तुम्ही टॅकल कराल जरा कमी, म्हणजे MPSC group C ची जी पोस्ट आहे पूर्व परीक्षा, त्यासाठी सुद्धा अतिशय महत्वाची आहे. ज्यांना ज्यांना हवी असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा आणि पटकन तुम्हाला ही PDF घ्या, कारण की आता शांततेचा काळ आहे, यातच घामगाळा 100% वरती तुम्हाला भेटणार आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.